नमस्कार. थंडीचे दिवस सुरू झाले की आपल्याला आठवतो रसरशीत गरमागरम गाजराचा हलवा. आज आपण 1 किलो गाजराचा रसरशीत आणि चविष्ट हलवा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे आणि प्रत्येकाचा हा समज असतो, खवा किंवा माव्याशिवाय गाजराचा हलवा टेस्टी होत नाही. पण आज मी तुम्हाला खवा, मावा किंवा कंडेन्स मिल्कशिवाय अतिशय टेस्टी, दाणेदार, रसरशीत असा गाजराचा हलवा करून दाखवणार आहे आणि त्याचे योग्य प्रमाणही मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गाजराचा हलवा करण्यासाठी 1 किलो गाजर, 1 लिटर फुल क्रीम दूध, 250 ग्रॅम साखर, 100 ग्रॅम साजूक तूप, 10 बदाम आणि 10 काजू आणि 1 चमचा विलायची पावडर. आता सर्वात अगोदर आपण ही गाजरं सोलून घेऊया. त्यासाठी मी याचा देठ असा काढून घेतला आहे आणि याचे मधून 2 तुकडे करणार आहे, म्हणजे किसायला सोपं जातं. आणि गाजरं घेताना लाल चुटूक आणि खूप जास्त मोठीही नाही आणि खूप जास्त लहानही नाही अशा पद्धतीने घ्यायची. आता आपण याची सालं काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी सर्व गाजरांची सालं काढून घेणार आहे आणि गाजरं स्वच्छ धुवून घेणार आहे. सर्व गाजराची सालं काढून मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. गाजरं किसण्यासाठी मी इथे एक परात आणि हे बघा अशा प्रकारची एक किसणी घेतलेली आहे. खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त मोठीही नाही, अशा प्रकारची किसणी घ्यायची आणि अशा पद्धतीने सर्व गाजरं किसून घ्यायचे आहेत. किंवा तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर त्यामध्येही तुम्ही गाजरं किसून घेऊ शकता. आता याच पद्धतीने मी सर्व गाजरं किसून घेते. बघा, सगळी गाजरं किसून झालेली आहे आणि लाल चुटूक असा किस तयार झालेला आहे. खूप जास्त जाड गाजरं घेतली तर त्यामध्ये जो मोठा दांडा असतो तो अजिबात गाजराच्या हलव्यामध्ये चांगला लागत नाही. बघा, गाजराचा मोठा दांडा मी असा बाजूबाजूने किसून त्याचा दांडा मी टाकून देणार आहे. खूप मोठी गाजरं असतील तर अशा पद्धतीने किसून घ्या. आता या कढईमध्ये साजूक तूप घालूया आणि तूप चांगलं मध्यम हलकं गरम झालं की यामध्ये काजू बदामाचे तुकडे फ्राय करून घेऊया. काजू बदामाचे तुकडे काही जण शिजवतानाच घालतात, तुम्हाला तसे आवडत असतील तर तुम्ही तसेही घालू शकता, पण ते गाजराच्या हलव्यामध्ये मऊ पडतात आणि चांगले लागत नाही. म्हणूनच मी हे काजू बदामाचे तुकडे तळून बाजूला ठेवणार आहे. नंतर वरून घातल्यानंतर ते छान गाजराच्या हलव्यामध्ये क्रंची लागतात. तुम्ही यामध्ये मनुकेसुद्धा घालू शकता. अगदी मंद गॅसवर खरपूस असे हे काजू बदामाचे तुकडे तळून घ्यायचे. बघा, काजू बदामाचे तुकडे छान गुलाबी झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता याच तुपामध्ये आपण गाजराचं किस सर्व टाकून घेऊया. आता यामध्ये साखर घालायची. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी कमी साखर घालू शकता. मी 1 लिटर दूध तापून घेतलेलं आहे, तुम्ही कच्चंही घालू शकता. आता लगेचच हे साईसकट सर्व दूध यामध्ये घालून घ्यायचं.
काही जण गाजराचा किस अगोदर चांगला परतून घेतात, पण मी याच पद्धतीने हा गाजराचा हलवा बनवते. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान होतो. आता या गाजराच्या हलव्यातल्या दुधाला चांगली उकळी येईपर्यंत चांगलं मिक्स करत राहायचं आणि सतत हलवत राहायचं. बघा या पद्धतीने जसं खालून वर आणि वरून खाली अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा आता दुधाला उकळी यायला लागलेली आहे आणि मी सतत हलवत हा गाजराचा हलवा करत आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. असं वाटलं की गाजराचा हलवा आता उतू जाईल तेव्हा गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि पुन्हा मोठी करून गाजराचा हलवा अधूनमधून सतत हलवत दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचा. बघा गाजराच्या हलव्यातलं जवळजवळ 80% इतकं दूध आटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम किंवा लो करायची आणि गाजराच्या हलव्यातलं सर्व दूध चांगलं आटेपर्यंत शिजवून घ्यायचं. आता यावेळेस गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर गाजराचा हलवा खालून करपू शकतो आणि त्याची चव बिघडू शकते. बघा थोडंसं यामध्ये दूध शिल्लक आहे. आता हे सर्व दूध आपण आटवून घेऊया. बघा आता गाजराचा हलवा जवळपास तयार झालेला आहे. त्यामधलं सर्व दूध आटलेलं आहे आणि हलवा अगदी दाणेदार रसरशीत झालेला आहे. खवा मावा किंवा कंडेन्स मिल्क न वापरता सुद्धा हा हलवा अतिशय टेस्टी आणि खूप चवदार होतो. आता सर्वात शेवटी यामध्ये 1 चमचा विलायची पावडर घालूया. आता यामध्ये तळून ठेवलेले काजू बदामाचे तुकडे घालूया. काही काजू बदामाचे तुकडे मी गार्निशिंगसाठी बाजूला ठेवले आहेत. आता गॅस बंद करून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रसरशीत रवाळ दाणेदार असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. बघा अगदी रसरशीत रवाळ दाणेदार असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा हलवा नक्कीच करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.